गेल्या दोन महिन्यात पावसाने जिल्ह्यात कहर केल्याने संपूर्णतः जमीन खरडून गेली. त्यानंतर सरकारचा दोन हेक्टरला निधी आला, मात्र एका हेक्टरसाठी प्रतीक्षा करावी लागत आहे. सप्टेंबर महिन्यात जिल्ह्यात अतिवृष्टी झाली. या शेतकऱ्याच्या हाती आलेले पीक वाया गेले. यासाठी राज्य शासनाने तातडीची उपाययोजना म्हणून दिवाळीपूर्वी सर्व निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वळता होईल असे आश्वासन दिले होते. त्याकरिता तीनशे अठरा कोटी रुपयांची मागणी करण्यात आली होती. प्रत्यक्षात पूरबाधित शेतकऱ्यांसाठी दोनशे बासष्ट कोटी रुपयांचा निधी वळता झाला. छप्पन्न कोटी रुपयांचा निधी अद्यापही बाकी आहे. पुढील तीन दिवसात हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यात वळता होण्याची शक्यता आहे. यावर्षीच्या खरीप हंगामात ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्याचे सर्वाधिक नुकसान झाले. हे नुकसान भरून निघणे तूर्त अवघड आहे. नुकसानग्रस्त शेतशिवाराची पाहणी करून बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यासाठी राज्य शासनाने उपाययोजना हाती घेतल्या होत्या. त्याचा अध्यादेशही प्रसिद्ध झाला. मात्र सुधारित निकषानुसार तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना मदत द्यायची होती. त्यामुळे नुकसानीचा फेर अहवाल कृषी विभागाला सादर करावा लागलाय. यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी तीनशे अठरा कोटी रुपयांची मागणी करण्यात आली. राज्य शासनाने दोन हेक्टरपर्यंतच्या क्षेत्राचे दोनशे एकसष्ट कोटी रुपये वळते केले. हा निधी एक लाख पासष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात वळता होणार आहे. त्यासाठी तीन दिवसांचा कालावधी लागणार आहे.